नाना पटोले यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहे. 5 वर्षात 50 लाख नवीन मतदारांची नोंदणी झाली आणि फक्त 5 महिन्यात 46 लाख नवीन मतदार कसे तयार झाले, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तर निवडणूक आयोगानं यावर उत्तर द्यावं अशी मागणी देखील त्यांनी केली.
nagpurच्या अधिवेशनामध्ये, या फडणवीस सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये nagpurच्या जो प्रश्न विधानसभेत उपस्थित झाला नव्हता, आम्ही काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाला हा प्रश्न केला, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाची वकिली करताना आपण विधानसभेत पाहिलेला आहे. काय गरज होती? आणि ते उत्तर जे निवडणूक आयोगाचं फडणवीस मांडत होते विधानसभेमध्ये, तो रेकॉर्ड आपण तपासा, तोही लपला नाही. आणि निवडणूक आयोगाने जेव्हा हे सगळं काँग्रेस पक्षाने जे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जी प्रेस घेतली, म्हणजे फडणवीसांच्या उत्तराच्या नंतर जी प्रेस घेतली त्याच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. म्हणजे आता स्क्रिप्ट फडणवीसांनी तयार करून दिली होती किंवा नरेंद्र मोदीजींनी तयार करून दिली होती किंवा अमित शहानी तयार करून दिली होती का निवडणूक आयोगाने यांना स्क्रिप्ट दिली होती, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होते आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आपल्या देशातल्या मतदातांचं मत हे सुरक्षित नाही असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या वोटर दिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केलेला आहे, काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला आहे की वोटरामध्ये मतदातामध्ये ही जागृती निर्माण करणं आणि लोकांना हा जो निवडणूक आयोगाच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम जे भाजप करते आहे, केंद्रातलं सरकार मुद्दाम करते आहे, त्याबद्दलची जागृती करण्याचं धोरण आम्ही आज केलेलं आहे. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं maharashtraमध्ये हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निमित्तानं मतदातामध्ये जागरूकता निर्माण व्हावी आणि दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून करणारा निवडणूक आयोग त्यांना या सगळ्या गोष्टीचा बद्दलचा आम्ही अलर्ट करण्याचा हा निर्णय केलेला आहे.